नमस्कार, स्वागत आहे तुमचं आमच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे महाशिवरात्री. आमच्या सगळ्या परिवाराकडून तुम्हा सगळ्यांना महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. तर आज काही कारणास्तव मी, बाबा आणि ईशा आम्ही माळशेज घाटाच्या पायथ्याशी एक गाव आहे तिथे आम्हाला काम होतं, तर तिथे आम्ही जायला निघालो आणि ते काही आमचं काम झालं नाही. तर आम्ही असं डिसाईड केलं की आपण माळशेज घाटात जाऊन येऊ. पण थोडंसं अंतर पुढे गेल्यावर आम्हाला असं समजलं की माळशेज घाट इकडनं खूप लांब आहे आणि दुपार झालेली, आमच्याकडे पुरेसा वेळही नव्हता. तर त्याच्यामुळे आम्ही असा निर्णय घेतला की तिथे कोणतं तरी एक हॉटेल बघायचं, तिथे जेवण वगैरे जेवायचं आणि रिटर्न यायचं. रिटर्न येताना आम्ही संगमेश्वरला पण जाणार होतो, पण माझी तब्येत बिघडल्यामुळे आम्ही काही तिथे गेलो नाही, आम्ही शेणव्याला गेलो. तर आम्ही रेनबो हिल्स या हॉटेलमध्ये थांबलेलो जेवायला आणि इकडनं सह्याद्री पर्वताचे दृश्य किती सुंदर दिसतंय, तुम्हाला दिसतच असेल. खूप छान वाटत होतं आम्हाला ते सगळं बघून. तर आम्ही आमचं फेवरेट स्टार्टर मसाला पापड आधी मागवलं, त्याच्यानंतर लस्सी, ताक आणि मग नूडल्स वगैरे खाल्ले आणि मग निघालो. ईशा जेवण ठोसताना. तर इथे आम्ही जेवून वगैरे निघालोच होतो, पण आम्ही इथे झोके होते, तर आम्ही झोक्यावर थोडासा बसलेलो, जरा झोका वगैरे घेत होता आणि बाबा परत हॉटेलमध्ये गेलेले. कारण इथे ना यांचं एक रिसॉर्ट होतं, म्हणजे हॉटेल त्यांचंच एक रिसॉर्ट होतं. तर तिथे रूम्स वगैरे होत्या, स्विमिंग पूल, ॲक्टिव्हिटीज होत्या, म्हणजे बॅडमिंटन वगैरे. तर बाबांना बघायचं होतं, म्हणजे सुट्ट्यांमध्ये कधी यायचं झालं तर. तर आम्ही गेलेलो तिथे परत आतमध्ये आणि इथे त्यांनी आम्हाला त्यांच्या पूर्ण रिसॉर्टचं इंट्रोडक्शन करून दिलं आणि खूप सुंदर आहे रिसॉर्ट. जर तुम्हाला फॅमिलीसोबत यायचं असेल सुट्ट्यांकरिता तर तुम्ही नक्की इथे येऊ शकता. आणि रिटर्न येताना आम्ही आम्हाला हा नाणे घाटात जाणारा रस्ता पण दिसला, तर हे त्याचं दृश्य आहे. इकडे आम्ही शेणव्याला आलो आहे आणि इथे बाबांनी बोरं आणलेली, तर ती बोरं मी खात होती आणि माझी तब्येत खूप बिघडल्यामुळे मी काही जास्त नाही शूट करू शकले तिथलं. मी घरी येऊन डायरेक्ट झोपूनच घेतलेलं. तर एक तासानंतर आम्ही निघालो आणि इथे आम्ही निघालोच होतो शहापूरला यायला, तर बाबा चावीच विसरून आले घरी. तर मग बाबा परत लॉक वगैरे उघडून घरी गेले, मग ती चावी घेऊन आले आणि आम्ही मग घरी जाता जाता आम्ही गावातलं शंकराचं मंदिर आहे, आम्ही तिथे पण दर्शनासाठी गेलेलो. ते तोंडाचं काढतं.
ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम.
हे बघ त्यांनी काय केलंय तिथे.
हा, काय जादू आहे त्यांची काय माहिती.
<laughs> ते काड्यांवर पाण्याच्या बोटल्या त्यांनी अटकवल्यात.
अरे काय भानगड आहे असं काय आहे? हम्म, हे बघ ना, वाल किती मस्त आलं ना.
हे गवत आहे का?
वाल आहे वाल.
वाल.
आपण बिरडं नाही काय करतो, तशा बिरडं त्याला शेंगा येतात आणि त्याच्यामध्ये मग त्या शेंगा आता वाल तो कापून काढण्याच्या बघ शेंगा आल्या तिथे मध्ये
हम्म. कुठे?
ते काही शेंगा दिसतात. त्याला देऊन टाकलं त्यांनी लावायला, तुम्ही करा काही थोडाफार द्या आम्हाला. गल्लीत आम्ही खेळायचो, एवढीशी गल्ली जरी काय असली ते पण खेळायचो.
<laughs>
आपल्या खालती कसाला उभा नव्हता राहता येत ना, बरोबर तो भिंतीला टेकून असं उभा राहायचा, अशी बॅट पकडून असं खेळायचा. एवढीशा गल्लीत
आता पण इथे खेळतात लहान मुलं, कधी कधी दिसतात.
दोन्ही बाजून पॅक आहे ना ते काय.
दर्शन घेतल्यानंतर शहापूरला येण्यासाठी आम्ही निघालो आणि मला पण बरं वाटत होतं. <laughs> तर इथे हे वरती पताके लावलेत. इथे शिवजयंतीचा कार्यक्रम झाला होता, ज्याचा ब्लॉग मी आधी शेअर केला आहे. तर आम्ही घरी येऊन परत जत्रेला पण जाणार होतो शहापूरला. महाशिवरात्र महाशिवरात्रीच्या दिवशी खूप मोठी जत्रा असते. तर शिवम, मम्मी तिकडे सगळेजण त्या वाट बघत होते आमचे की कधी येतात आणि कधी आम्ही जत्रेला जातो.
तर कोणी काय
काय कोण नाही बोलले.
हा कारमध्ये गेला, हा पण किशोरच बोलतो ते. आणि तो आधी बाईकवर गेला, तो पण किशोर बोलतो. बापाचं नाव वेगळं वेगळं आहे.
घरी आल्यानंतर मम्मीनी इथे पापड पण केलेले थोडेसे, तिला नंतर वेळ नाही भेटत त्याच्यामुळे ती आत्ताच करायला घेते. तर इथे त्यांची आवराआवर चालू होती आणि नंतर वेळेवर शिवम बोलतो की मला नाही यायचं जत्रेला, आणि ईशाला पण ती थकलेली पूर्ण, एवढा प्रवास केलेला, तर त्याच्यामुळे ती पण नाही आली. तर फक्त मी आणि मम्मी बाबा आम्ही तिघंच जण गेलेलो जत्रेला आणि शिवम त्याच्या मित्रांसोबत खेळत होता आणि ईशा होती घरी, मग ते दोघं जण राहिले घरी. तर इथे तुम्ही बघू शकता किती गाड्या पार्क आहेत, म्हणजे किती गर्दी असेल, खूप गर्दी असते या जत्रेला.
शिवमला घ्यायची का गदा? शिवमला गदा घ्यायची ना ट्रायलला, काय टाकायलाच नको.
जाताना घेऊया.
हम्म भरपूर आहे, एक दोन घेऊया.
बघ याच्यातला हा बघ, हा पिंक कलर हा घेऊ.
नको. इथे मम्मी तिला ड्रेस बघत होती पण तिला काय आवडलाच नाही, त्याच्यामुळे तिने नाही घेतला. पर्स वगैरे घेतली आणि इतर खाण्यापिण्याचं सामान शिवमला काही घेतलं खेळायला, बस एवढंच आम्ही घेतलं. आणि जिथे पाळण्यांचं सेक्शन होतं ना तिथे आम्ही गेलोच नाही, आम्ही फक्त क खरेदीच केली. आणि मंदिरात प्रचंड गर्दी लागली होती आम्हाला, तर त्याच्यामुळे आम्ही आम्ही जवळजवळ दोन अडीच तास आम्ही तिथेच होतो, एवढी गर्दी होती. म्हणजे आम्हा आम्ही मंदिरात जवळजवळ दीड तास होतो आणि खरेदीमध्ये वगैरे आमचा अर्धा पाऊण तास गेला. हे विठ्ठल रखुमाईचं मंदिर आहे आणि इथे वेगवेगळे प्रोग्राम्स पण होतात, म्हणजे साखरपुडा, लग्न वगैरे ते पण होतं. तर या मंदिरात आम्ही गेलो तेव्हा काही जास्त गर्दी नव्हती. आणि याच्या पुढे मंदिर आहे ते शंकराचं मंदिर आहे आणि तिथे प्रचंड गर्दी होती.
आहे का नाही?
काढते. तर त्यांनी जे लोक लाईनमध्ये उभे होते ना त्यांच्या डोक्याच्या वरती असे फवारे सोडलेले पाण्याचे, इथे तुम्हाला दिसतच असेल, तर त्याच्याने थंड वाटत होतं आणि खूप गर्दी होती.
आणि आम्ही इथे जवळपास अर्धी लाईन पार करून आम्ही इथे मंदिराच्या जवळ आलो. समोर जे दिसतंय तेच शंकराचं मंदिर आहे. खूप छान सजवलेलं, खूप छान मंदिर आहे. आणि त्याच्यात आता काम पण केले, म्हणजे घुमट असतो मंदिराचा, तर तिथे खूप छान असं काम केलं. हे बघा, तुम्हाला इथे दिसतच असेल. याची पूर्ण क्लिप मी पुढे शेअर केलेलीच आहे.
पाय पण धुवायला लागतात.
घ्या. घेतलेले बॅग इकडे संपून जाईल.
कुठे व्हायचं तिकडे वाहा. बासरीवाली ना?
हां.
हे घ्या ना, शंभर रुपये. शिवम ज्ञानेश्वर सोनावळे, शिवम ज्ञानेश्वर सोनावळे.
तर आजच्या व्लॉगमध्ये एवढंच. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.